हाय फ्रेंड, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण बघणार आहे टेन्स. ठीक आहे, टेन्स, त्याचे टाइप्स आणि त्याचे एक्झाम्पल तुम्हाला आज सगळं समजून येईल. ठीक आहे, तर सुरू करूया. बघा, तीन बेसिक टेन्सचे टाइप्स आहेत. एक आहे सिम एक फ्युचर टेन्स, त्याच्यानंतर पास्ट टेन्स आणि आपलं काय प्रेझेंट टेन्स. ठीक आहे, आणि त्याचे सबटाईप आता बघू आणि त्याचे एक्झाम्पल. तर सगळ्यात सुरुवातीला आहे प्रेझेंट सिम्पल टेन्स. ठीक आहे, प्रेझेंट टेन्सचे चार सबटाईप्स पडतात. एक आहे तुमचं सिम्पल टेन्स, तुमचा कंटिन्युअस टेन्स, नंतर परफेक्ट टेन्स आणि परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. ठीक आहे, असे काय पडतात, टाइप्स पडतात. तर सगळ्यात सुरुवातीला आहे प्रेझेंट सिम्पल टेन्स. त्यासाठी आपण काय करतो, वर्बचा बेस फॉर्म यूज करतो आणि त्याचे एक्झाम्पल आहे I eat food. ठीक आहे, तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर बघा present continuous tense, am is are आपण लावतो आणि आपल्या वर्बला I N G लावतो. ठीक आहे, कारण हा काय आपला कंटिन्युअस टेन्स आहे. कंटिन्युअस टेन्स असल्यानंतर आपण वर्बला काय लावतो, I N G लावतो आणि एम is R हे काय घेतो, हेल्पिंग वर्ब. त्याचे एक्झाम्पल बघा, I am eating food. ठीक आहे, थोडंसं मोठं करते मी, त्याच्यामुळे काय होईल दिसून येईल. चला, त्याच्यानंतर प्रेझेंट परफेक्ट टेन्स. ठीक आहे, परफेक्ट टेन्स साठी आपण हॅज have लावतो, हे हेल्पिंग वर्ब्स आहेत आणि नंतर काय आपल्या वर्बचा पास्ट पार्टिसिपल. एक्झाम्पल आहे I have eaten food. तुमच्या इटचं इटन केलंय आणि काय लावलंय, have has according to your subject. ठीक आहे, आय तुमचा सिंग्युलर होता त्यामुळे आपण हॅव लावलं. चला, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आता have has लावायचं तर आहेच. ठीक आहे, परफेक्ट टेन्स असेल, प्रेझेंट परफेक्ट टेन्स साठी have has लावतो आणि जर कंटिन्युअस टेन्स असेल, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, तेव्हा फक्त काय करायचंय, तुमच्या वर्बला तुम्हाला I N G लावायचं आहे. ठीक आहे, त्याचं एक्झाम्पल बघा, I have been eating food. यामध्ये काय केलंय, हॅव लावलंय आणि बीन लावले. बीन काय दाखवतो तुमचं, have bin हे यूज केलं जातं कंटिन्युअस टेन्स दाखवण्यासाठी. ठीक आहे, perfect continuous tense, perfect continuous tense दाखवण्यासाठी have been has been use केलं जातं. नंतर बघा पास्ट सिम्पल टेन्स. आता आपण प्रेझेंट टेन्स बघितला, आता पास्ट टेन्स बघू. पास्ट टेन्सचे सिम्पल फर्दर चार टाइप्स पडतात, एक सिम्पल, एक कंटिन्युअस, परफेक्ट, परफेक्ट कंटिन्युअस. ठीक आहे, तर सगळ्यात सुरुवातीला म्हणजे व्ही टू म्हणजे काय, तुमच्या वर्बचा सेकंड फॉर्म यूज केला जातो याच्यामध्ये. For example, I ate food yesterday. इटचं eight केलं म्हणजेच काय, सेकंड फॉर्म केला तुमच्या वर्बचा आणि काय बाकीचं आहे तसं लिहिलं. Past continuous tense, was were हे काय लागणार, हेल्पिंग वर्ब आणि तुमच्या वर्बला I N G लागणार आणि काय I was eating food हे तुमचं काय झालं, याचं एक्झाम्पल झालं. तिथे काय झालंय फक्त बघा, हे तुमच्या वर्बला लागले I N G. ठीक आहे, हे तुमच्या वर्बला काय लागले, I N G लागले आणि आता तुम्हाला व्यवस्थित दिसेल.
आणि वॉज वेअर हे हेल्पिंग वर्ब लागलेलं आहे पास्ट कंटिन्युअस टेन्ससाठी. ठीक आहे, आता वळू पुढं. पास्ट परफेक्ट. परफेक्टसाठी हॅड हे काय यूज करतो? हेल्पिंग वर्ब यूज करतो आणि तुमच्या वर्बचा पास्ट पार्टिसिपल आपण यूज करतो, म्हणजेच V three. For example, I had eaten food before you arrive. तू यायच्या अगोदरच काय केलं आहे? मी पूर्ण फूड संपवलेलं आहे किंवा खाऊन घेतलेलं आहे. ठीक आहे, माझं खाऊन झालेलं आहे तू यायच्या अगोदरच. तर इथं हॅड लागलं, हॅड नंतर तुमच्या वर्ब वर्ब आला, वर्बचं पास्ट पार्टिसिपल आले. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचा पास्ट परफेक्ट टेन्स आला. Past perfect continuous tense. आता कंटिन्युअस टेन्स म्हणल्यावर वर्बला तुमचं नक्कीच I N G लागणार आणि काय आहे? Had been. Present perfect tense मध्ये आपण काय करत होतो? प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये हॅज बीन, have bin लावत होतो. आता पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये आपण हॅड बीन लावतोय. हॅव हॅजच्या ऐवजी हॅड. ठीक आहे, आणि बाकी स्ट्रक्चर आहे तसंच, म्हणजेच तुमच्या वर्बला I N G आणि त्याचं हे example, I had been eating food when you arrive. ठीक आहे, म्हणजे काय झालं? मी तू यायच्या अगोदर तेव्हा मी खात होतो. ठीक आहे, असं झालंय कंटिन्युअस टेन्स. नंतर बघा future simple, simple future tense. Simple future टेन्ससाठी shall will हे हेल्पिंग वर्ब लावतं आणि तुमच्या वर्बचा base form. I will eat food, me food म्हणजे मी जेवण करेल. ठीक आहे, हे काय झालं? सिम्पल फ्युचर टेन्सचं सेंटेन्स झालं. Future continuous tense. Continuous tense असल्यानंतर हमखास तुमच्या वर्बला I N G लागणार आहे. ते कुठलं सुद्धा असू दे, ते पास्ट वालं असू द्या, ते प्रेझेंट वालं असू द्या किंवा ते फ्युचर वालं असू द्या. Will shall be, बी लावायचं इथे. ठीक आहे, जे तुमचं हेल्पिंग वर्ब यूज करत होतो फ्युचरसाठी त्याच्या पुढं फक्त बी लावायचे, वर्ब त्याला I N G आणि हे झालं तुमचं sentence, I will be eating food when you arrive. ठीक आहे, चला वळू पुढं. फ्युचर कंटिन्युअस टेन्स आता आपण बघू. कंटिन्युअस टेन्स आहे, वर्बला I N G लागणार आहे. शाल बी, will be हे आत्ताच बघितलं ना आपण. नंतर बघा फ्युचर परफेक्ट टेन्स. परफेक्ट टेन्ससाठी शाल, will आणि have. शाल, will नंतर या हेल्पिंग वर्ब नंतर तुमचं लागतंय हॅव. ठीक आहे, आणि तुमचं व्ही थ्री म्हणजेच काय? वर्बचा past participle. I have I will have been sorry I will have eaten food by lunch time. ठीक आहे, तुमचं सेंटेन्स होणार आहे. I will, will नंतर हॅव आणि वर्बचा पास्ट पार्टिसिपल असं तुमचं होणार आहे फ्युचर परफेक्ट टेन्स. ठीक आहे, जर तुम्ही नोटीस केलं असेल तर परफेक्ट टेन्ससाठी आपण हॅव लावलेला आहे. Future perfect continuous tense. Continuous tense आहे, वर्बला तुमच्या I N G लागणार आहे. Have, shall, Shall have been, will have been असं असणार आहे तुमचं काय सेंटेन्सचं formation. I will have been eating food until you arrive. हे झालं तुमचं काय फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त चेंजेस कुठं आले ते बघायचं आहे. ठीक आहे, कुठे चेंजेस येतात आणि कसं स्ट्रक्चर फॉर्म म्हणजे कसं सेंटेन्स आपण फॉर्म करू शकतो यावरती तुम्हाला फोकस करायचा आहे. तर असा हा ग्रामरचा पार्ट होता टेन्समधला. मी परत एकदा रिवाइज करते शॉर्टकटमध्ये. टेन्सचे तीन टाइप्स, त्याचे पुन्हा चार सब टाइप्स. एक आहे तुमचं सिम्पल, दुसरा आहे कंटिन्युअस, तिसरा आहे परफेक्ट, तिसरा आहे परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. असं सगळ्यांचं आहे. फ्युचरचं सुद्धा आहे, पास्टचं सुद्धा आहे आणि प्रेझेंटचं सुद्धा आहे. आणि या त्याचे एक्झाम्पल आहे. ठीक आहे, सगळे एक्झाम्पल्स आहेत. तर बघा आता बघा हे तर आपण बघितलेलं आहे. आता आपण काय, एकच मिनिट, हा चला. तर बघा आपण काय केलेलं आहे, दहावीसाठी ऑनलाईन बॅच लॉन्च केलेली आहे दोन हजार चोवीस पंचवीस इयरसाठी. या बॅचेसचे आपण फीचर बघूया थोडक्यामध्ये आणि नंतर काय करूया, व्हिडिओ इथेच थांबूया. तर सगळ्यात सुरुवातीला म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण तुम्हाला यामध्ये मिळणार आहे, म्हणजेच पी वाय क्यूज जे इम्पॉर्टंट असतात कुठल्याही एक्झामसाठी. त्यानंतर सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, तुमचे सगळे सब्जेक्ट यामध्ये इन्क्लूड असणार आहेत. त्यानंतर टेस्ट सिरीज असेल, ई बुक नोट्स असेल, तुम्हाला यामध्ये फ्रीली इन्क्लूड करून दिलेला आहे, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस होईल, टेस्ट दिल्यानंतर तुमचा सराव होईल, स्पीड वाढेल. अशा सगळ्या गोष्टी कन्सिडर करून ही बॅच आपण हे फीचर्स तयार केलेले आहेत. व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आपण यूट्यूब यूज करतो, विदाऊट इंटरनेट कनेक्शन सुद्धा तुम्ही बघू शकता एखादा व्हिडिओ तो डाउनलोड करून. ठीक आहे, त्यासाठी हे फीचर केलेलं आहे यामध्ये ॲड. नंतर लेक्चर जर तुमचं मिस झालं तर पुन्हा एकदा तुम्ही लेक्चर बघू शकता अनलिमिटेड टाइम. ठीक आहे, असे आपले दहावीचे बॅचचे फीचर्स आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे लगेचच आणि आपली दहावीची बॅच काय करायची आहे, परचेस करायची आहे. ठीक आहे, याची प्राइस आहे पाच हजार रुपये. या बॅचची प्राइस आहे पाच हजार रुपये आणि या बॅचची व्हॅलिडिटी आहे एका वर्षाची. ठीक आहे, अशी एका वर्षाची व्हॅलिडिटी आहे पाच हजार रुपयामध्ये. तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा, ताबडतोब आपली बॅच जॉईन करा, कारण लिमिटेड सीट्स आहेत. ठीक आहे, असे भरपूर हेल्पफुल व्हिडिओ तुम्हाला डबल अकॅडमीच्या चॅनलवरती मिळून जातील, जो तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ठीक आहे, तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आणि नोटिफिकेशनचं जे तो होतं बटन ते ऑन करून ठेवायचं आहे. ठीक आहे, जे आहे. ठीक आहे, लेक्चर हे जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायचा तुमच्या फ्रेंडसोबत आणि लाईक नक्की करून जायचं आहे. ठीक आहे, thank you, bye.